बुधवार बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास शिरपूर शहराचे जुने व जागृत देवस्थान म्हणून अरुणावती नदीकाठावर दोनशे त्र्याहत्तर वर्षाची परंपरा आणि प्रसिद्ध असलेले महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेराव महाराजांचा माघ अशुद्ध पौर्णिमेपासून यात्रोत्सवाला मान्यवरांच्या हस्ते महाआरती करून सदानंदाचा येडकोट खंडेराव बाबा की जयच्या गजरात उद्घाटन करण्यात आले यात्रोत्सवा उद्घाटनाप्रसंगी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार काशीराम पावरे होते माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल भाजपचे जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक डीवाय सुनील गोसावी निरीक्षक के के पाटील नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत सरोदे माजी उपनगराध्यक्ष राजगोपाल भंडारी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे बाजार समितीचे सभापती के डी पाटील विविध पक्षाचे पदाधिकारी आणि मंदिर ट्रस्ट सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते श्री खंडेराव महाराज विकास संस्थांच्या सेवकांसह हो यात्रेच्या मानकऱ्यांचा सन्मान करण्यात आला आमदार काशीराम पावरा भूपेशभाई पटेल बबनराव चौधरी यांनी मार्गदर्शन केले संजय आसापुरे यांनी प्रास्ताविक तर यशवंत निकवाडे यांनी सूत्रसंचालन केले संस्थांचे अध्यक्ष कैलास ढाकड यांनी आभार मानले सदर यात्रोत्सव आजपासून पंधरा दिवस असून त्या पार्श्वभूमीवर खंडेराव महाराज मंदिर संस्थांकडून यात्रोत्सवासाठी संपूर्ण तयारी व नियोजन करण्यात आले पहिल्याच दिवशी सकाळपासून हजारो भाविकांनी ग्रामदैवत श्री खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले आज शिरपोर यात्रोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे दोनशे त्र्याहत्तर वर्ष पुरातन मंदिर देवी अहिल्याबाई होळकर यांनी बनवलेलं खंडेराव मंदिर या खंडेराव महाराजाच्या यात्रोत्सव कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले होते गेले अनेक वर्ष या यात्रेमध्ये महाराष्ट्र असो गुजरात मध्य प्रदेश असो येथीलसुद्धा भाविक खंडेराव महाराज यांच्या दर्शनाला या ठिकाणी येत असतात या ठिकाणी अनेक लांबून लांबून दुकानदार या ठिकाणी आपल्या दुकाना हे लावत असतात कोणी शंभर किलोमीटर कोणी दोनशे किलोमीटरहून येतं आणि या ठिकाणी ते व्यवसाय करतात आणि आपल्या परिवाराचं उपजीविका भागवणं हा त्यांचा व्यवसाय आहे आमची शिरपूरची यात्रा असो सारणखेड्याची यात्रा असो वारुडची यात्रा असो विविध यात्रा असो त्यांचा तो व्यवसाय आहे या ठिकाणा या ठिकाणी त्यांना काही गोष्टींच्या अडचणी आलेल्या होत्या तर या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठिकाणी कायदा सुव्यवस्था राखत या ठिकाणी दुकानदारांना जो काही त्रास होतो आहे तो न होता या ठिकाणी त्यांना सहकार्य करावं असं मी अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि दुकानदारांना या ठिकाणी विनंती केलेली आहे की आपण दुकान लावताना आपली दुकान नहीं। अपले या रस्त्यावरती येणार नाही आपले या ठिकाणी भाविक बंधू भगिनी माता हे दर्शनाला येतात त्यांना अडचण होणार नाही अशा ठिकाणी दुकाना या ठिकाणी लावल्या पाहिजेत गेले अनेक वर्ष या ठिकाणी नारळ विक्रेते असतील अगरबत्ती विक्रेते असतील त्या ठिकाणी भंडारा विक्रेते असतील ते या मंदिराच्या पायथ्याशी जवळ समोर बसलेले असतात अनेक वर्ष ते दे बसलेले आहेत आणि मला वाटतं त्यांनाही कोणीतरी या ठिकाणी बसू नका अशा सूचना केल्या तर शिबिगाड वगैरे केली ती असं तर मी त्यांना सांगतो की त्या ठिकाणी पण आपण अनेक वर्ष त्या ठिकाणी बसतात थोडंसं अंतर ठेवून ठिकाणी रस्ता मोकळा असला पाहिजे त्या ठिकाणी बसायला काही या ठिकाणी अडचण नाही त्या ठिकाणी आपण पारंपरिक वर्ष वर्ष बसतात त्या ठिकाणी बसावं परंतु लोकांना भाविकांना ती दका त्या ठिकाणी अडचण होणार नाही एवढी दखल आपण त्या ठिकाणी घ्यावी असं मी या ठिकाणी आपल्याला आग्रह करेल आणि या ठिकाणी यात्रोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी तमाम नागरिक बंधू माखा भगिनींना मी या ठिकाणी यात्रोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद